5-10 रुपयाचे छोटे रिचार्ज पुन्हा येणार. काही महिन्यापूर्वी अशा बातम्या धुमाकूळ घालून गेल्या. पण झाले काय? छोटे रिचार्ज आलेच नाही. उलट जे लोक इंटरनेटचा वापर करत नाही, ज्यांचा मोबाईल फक्त वायफायवर चालतो, ज्यांच्याकडे फक्त फीचर फोन आहे, त्यांनाही भारी रिचार्ज प्लॅन घ्यावा लागतो. कारण फक्त एकच, नंबर चालू ठेवायचा म्हणून. टेलिकॉम कंपन्यांना तुमचं काही देणं घेणं नाही. उलट तुम्हाला फक्त कॉलिंग रिचार्ज हवाय का, तर सॉरी भाऊ, अनलिमिटेड प्लॅनच घ्यावा लागेल, असा कंपनीचा स्वर असतो. नाहीतर तुमचा नंबर बंद होईल. या सर्व गोष्टीनंतर लोकांच्या तक्रारी वाढल्या. मग TRAI मैदानात उतरलं. जानेवारीत आदेश दिला, कंपन्यांनी टेलिकॉम आणि SMSसाठी खास रिचार्ज प्लॅन आणावेत. 90 दिवसाचं कुपन 365 दिवसापर्यंत चालावं, असाही आदेश दिला. लोकांना वाटलं, चला आता काहीतरी होईल. पण झालं काय? कंपन्यांनी TRAIचा आदेश डावलला आणि उलट चर्चा सुरू झाली की परत एकदा रिचार्जचे रेट वाढणार. 16 एप्रिलला बर्नस्टाईन नावाच्या एका ब्रोकरेज हाऊसचा रिपोर्ट आला. ते म्हणाले, रिचार्जमध्ये पुन्हा एकदा 10 ते 20% दरवाढ होऊ शकते. हे जर खरं ठरलं तर 6 वर्षातली ही चौथी सर्वात मोठी दरवाढ ठरेल. आता कंपन्यांचा प्लॅन काय आहे? नवीन ग्राहक मिळत नाही म्हणून जुन्याच ग्राहकांकडून जास्त पैसे घ्यायचे, असं गणित सुरू आहे का, हा प्रश्न पडतोय. जुलै 2024मध्ये सुद्धा कंपन्यांनी 25% दरवाढ केली होती. परंतु तेव्हा सोशल मीडियावर धुमाकूळ झाला होता, तो म्हणजे बायकॉटचा. म्हणजेच boycott Jio, boycott Airtel, boycott VI असा ट्रेंड झाला होता. लोक म्हणाले, आता बीएसएनएलकडे वळा, बीएसएनएल की घरवापसी, हा पण ट्रेंड झाला होता. मग इतकं काही झालं तरी पण पुन्हा दरवाढ का, हे कळण्यास काही मार्ग नाही. 2016 पूर्वी इंटरनेट महाग होतं, त्यामुळे ग्राहक कमी पण कंपन्यांचं उत्पन्न मात्र मोठं होतं. त्यानंतर जिओ स्वस्त इंटरनेट घेऊन आलं आणि गेम बदलला. बाकी कंपन्यांनी सुद्धा यानंतर रेट कमी केले, पण त्यामुळे त्यांच्या कमाईचा कचरा झाला. 2016मध्ये सुमारे 53,000 कोटी रुपये कमावणाऱ्या कंपन्यांचं उत्पन्न 2018मध्ये थेट 35,000 कोटीवर आले. यानंतर मात्र कंपन्यांनी 2019, 2021 आणि 2024मध्ये दर वाढवले. आता एका तिमाहीचं सरासरी उत्पन्न हे 75 कोटीवर आले आहे. पण यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे कस्टमर वाढले नाही, पण उत्पन्न मात्र वाढले. याचा अर्थ एकच, तो म्हणजे दरवाढ. म्हणजेच ग्राहकाकडून जास्त कमाई, म्हणजेच ARPU वाढवणं हा कंपन्यांचा गेम दिसतोय. 2024मध्ये दरवाढीमुळे ARPU 15 ते 17 टक्क्यांनी वाढला. एअरटेलचा ARPU 209 तर जिओचा थोडा कमी, पण 2027पर्यंत सगळ्यांचं टार्गेट एकच, ते म्हणजे 300चा ARPU भेटला पाहिजे. आता VIचे CEO म्हणालेत की साधारण वेळी दरवाढ ही दरवर्षी होते, परंतु यावर्षी दरवाढ लवकर करावी लागेल. सरकारने काही दिवसापूर्वी VIचा स्पेक्ट्रम ड्यू कमी केला आणि त्याऐवजी कंपनीत वाटा वाढवला. स्पेक्ट्रम ड्यू म्हणजे फ्रिक्वेन्सी वापरण्याची फी असते. ही सवलत दिली म्हणजे VIला नेटवर्क वाढवता येईल, पण त्यासाठी उत्पन्नही वाढवावं लागेल. मग काय तर परत एकदा दरवाढ. आता बघूया कंपन्यांची ही दरवाढ कधी होऊ शकते. तर किमती वाढवण्याची तारीख अजून फिक्स नाही, पण अंदाज आहे की नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये किंवा काही कंपन्या जुलैमध्येच वाढ करू शकतात. एकंदरीत उत्पन्न वाढवण्यासाठी पुन्हा ग्राहकांच्या खिशावर हल्ला होऊ शकतो. पण आता प्रश्न पडतो, एवढं सर्व झाल्यावर लोक गप्प बसतील का? मागच्या वेळी 1.8 कोटी लोकांनी सिम कार्ड सोडलं, तर 1.3 कोटी लोकांनी नंबर पोर्ट केला होता. यावेळी असं काही झालं तर कंपन्यांचं गणित नक्कीच बिघडू शकतं. आता बघूया कंपन्यांच्या हा मनमानी व्यवहार रोखण्यासाठी BSNL एक पर्याय ठरू शकतं का? खरं तर टेलिकॉम कंपन्यांचं हे एकाधिकारचं लोणं थांबवायचं असेल तर BSNLचा विकास हवा. ग्रामीण भागात BSNLचं नेटवर्क चांगलं आहे, पण 4G आणि 5Gमध्ये ते मागे आहे. सरकारने लक्ष घातलं तर ग्राहक नक्कीच सुखी होऊ शकतो, पण सरकार आणि TRAI दोघेही अजून झोपेतच आहे असं दिसतंय. या दरवाढीवर तुमचं मत काय? पुन्हा दरवाढ झाली तर तुम्ही काय करणार? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल म्हणजेच Maharashtra Live नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.